आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजप उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठींबा. जत नगरपरिषद निवडणुकीत भाजपाच्या उमेदवाराचा प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून त्यांना या प्रभागातील मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. या प्रचार दौऱ्यावेळी बोलताना भाजपाचे तालुका अध्यक्ष, भटक्या विमा जमातीचे गोंधळी समाज सेवाभावी संस्थेचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय कल्लाप्पा पाचंगे यांनी काय भावना व्यक्त केल्या ते पाहूया.
नमस्कार, मी मिथुन रमेश भिसे, प्रभाग क्रमांक अकरा क मधून उभा आहे. माझ्यासोबत अ मधून सुप्रिया स्वप्नील कोळी ह्या मॅडम उभे आहेत एस टी महिलामधून, ओबीसी महिलामधून नंदिनी सोमशेखर मठपती ह्याही मॅडम उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रवींद्र शिवशंकर आरळी आरळी साहेब आहेत. ह्या चारही उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून निवडून द्यावे ही विनंती करतो.
क्रमांक अकरा या प्रचार रॅलीसाठी आम्ही वार्ड क्रमांक अकरा मधून निघत आहे. सकाळी आम्ही आठ वाजता निघतो. आठ ते संध्या दुपारी दोन वाजेपर्यंत, दोन नंतर परत चार वाजेपर्यंत. आमच्या या अकरा वार्ड क्रमांक अकराचे ब चे उमेदवार आहेत, अकरा अकरा अ चे उमेदवार आहेत अ, स्व- सुप्रिया स्वप्नील कोळी, तसेच अकरा ब चे अकरा ब चे उमेदवार आहेत अ, नंदिनी सोमशेखर मठपती व अकरा क चे उमेदवार आहेत मिथुन रमेश भिशे. यांना या सर्व लोकांचा व मतदारांचा भर- भरपूर वाढता पाठिंबा आहे. तरी या अ, येत्या अ, दोन तारखेला मिथुन रमेश भिशे व नंदिनी मठप सोमशेखर मठपती तसेच तसेच अ, सुप्रिया कोळी व आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रवींद्र शिवशंकर आरळी यांना भरघोस अशा मतानं कमळ या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस अशा या मताने विजयी करावी ही आम्ही अकरा नंबर वार्डाच्या वतीनं आवाहन करतो, विनंती करतो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.